Hi friends, welcome to in Founder Education. तुमचे या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये rayatshikshaksanstha Satara karmavir Vidya Prabodhini परीक्षा म्हणजेच कर्मवीर जीवन परिचय परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस या वर्षीची इयत्ता आठवीची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही एकूण प्रश्नपत्रिका पन्नास गुणांची आहे. तुम्ही आतापर्यंत कर्मवीर कर्मवीर विद्या प्रबोधिनी परीक्षा म्हणजे स्पर्धा प्रमाणपत्र परीक्षेची जर व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहेत व त्यांची एक सेपरेट प्लेलिस्टची तयारी केली आहे कर्मवीर विद्या प्रबोधिनी परीक्षेचे, ते तुम्ही यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन पाहू शकता. Founder Education तर्फे तुम्हाला एक ऑफर आहे. जर तुम्हाला या प्रश्नपत्रिकेची पी डी एफ उत्तरासह डाउनलोड करायची असेल तर तुम्ही प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्या. आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप फक्त एकोणतीस रुपयात म्हणजे ट्वेंटी नाईन रुपीजमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आहे. त्या मेंबरशिपमुळे तुम्हाला या प्रश्नपत्रिकेसोबतच मागील तीन वर्षाचे प्रश्नपत्रिका उत्तरासह डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर क स्पर्धा प्रमाणपत्र परीक्षेचे तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर संकलित मूल्यमापन चाचणी म्हणजे पॅटचे पहिल्या सत्राचे व दुसऱ्या सत्राचाही सर्व प्रश्नपत्रिका उत्तरासह डाउनलोड करू शकता व rayatshikshaksanstha साताऱ्याचे सर्व प्रश्नपत्रिका उत्तरासह तुम्ही डाउनलोड करू शकता. याच्याकरता तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप नक्कीच घ्या, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर चला या व्हिडिओला सुरू करूया. जर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे हवे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्या. आपण त्या व्हिडिओमध्ये सर्व या प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. त्याचबरोबर मागील तीन वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचेही आपण आन्सर प्रोव्हाइड केलेले आहेत, ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर तुम्ही या व्हिडिओची सेटिंगमध्ये जाऊन क्लिअरिटी वाढवू शकता, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ क्लिअर दिसेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ फास्ट होत आहे असे वाटत असेल तर तुम्ही या व्हिडिओला पॉज करूनही पाहू शकता.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. येथे प्रश्न क्रमांक बेचाळीस आहे, महाराष्ट्र राज्य रयत शिक्षण संस्थेचे किती जिल्ह्यात शाखा आहेत हा प्रश्न आहे. व प्रश्न क्रमांक एकोणपन्नास येथे संपला व प्रश्न क्रमांक पन्नास येथे आहे. अशा प्रकारे आपली ही प्रश्नपत्रिका संपलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. Thank you for watching.